शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
मुंबई नाका पोलिसांची मोठी कामगिरी. मुंबई नाका पोलिसांनी घरफोडी चोरी प्रकरणातील दोन महिलांना अटक करून तब्बल 52 तोळे वजनाचे अंदाजे 46 लाख रुपये किमतीचे दागिने हस्तगत केले आहेत. मनोज काकरिया यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने तपास सुरू केला. सुरुवातीला आरोपी ओळखीतील व्यक्ती असल्याचा संशय बळावला. तपासातून फिर्यादीच्या भावजय व तिची मैत्रीण अमृता दिव्येश ठक्कर यांनी हा गुन्हा केल्याचे उघड झाले. दीर्घ तपास व सापळ्यानंतर अहमदाबादवरून आरोपी अमृता ठक्कर हिला अटक करण्यात आली. समोरासमोर चौकशीत दोघींनी कबुली दिल्याने चोरीचे दागिने जप्त करण्यात आले. ही कारवाई पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, ACP Nitin Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे व API Sudhir Patil यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक समद बेग व सहकाऱ्यांनी केली. घरफोडी आरोपी अटकेत, 46 लाखांचे दागिने जप्त.
मुंबई नाका पोलीस स्टेशन अंतर्गत दोन उल्लेखनीय गुन्ह्यांचा तपास या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली घटना म्हणजे वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने दोन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडून 6 मोटरसायकली जप्त करण्यात आलेले आहेत. त्यापैकी 3 गुन्हे ओपन झालेले आहेत आणि 3 मोटरसायकलच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ते देखील गुन्हे या ठिकाणी उघड होतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट उल्लेखनीय कामगिरी म्हणजे 5/4/25 रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. आरोपी हा अज्ञात होता. मग त्या आरोपीला शोधण्याच्या अनुषंगाने गोपनीय माहिती घेत व तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत सदर गुन्हा या ठिकाणी ओपन करण्यात आलेला आहे व त्या गुन्ह्यातील चोरीला गेलेले 52 तोळे सोने या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेला आहे. आरोपी जी आहे ती अमृता दिव्येश ठक्कर हिला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास मुंबई नाका पोलिसांकडून सुरू आहे. अशा प्रकारे मुंबई नाका पोलीस स्टेशनचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी खरोखरच उल्लेखनीयरित्या कामगिरी केलेली आहे.
मॅडम, ज्या
त्यावरती अगोदरचे गुन्हे दाखल आहेत, पण ते विधी संघर्षग्रस्त असतानाचे गुन्हे दाखल आहेत. त्यावरती 2 ते 3 प्रकारचे गुन्हे दाखल आहेत.
NEWS TODAY, Nashik.